महायुती धर्माचे पालन करणार नसाल तर शिवसेना स्वबळावर लढणार, आमदार महेंद्र दळवी यांची घोषणा. स्वायत्त निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवणे आणि संघटनात्मक ताकद वाढवणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी पेण येथे झालेल्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत मार्गदर्शन करताना केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर पेण तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांची आढावा बैठक आमदार महेंद्र दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर जिल्हाप्रमुख राजा केनी, शिवसेना नेते दिलीप भोईर, उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, रवींद्र म्हात्रे, महेश माने, हरेश भोईर, संजय म्हात्रे, सपना राऊत, रेखा तांडेल आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.